नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. parbhani येथील संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड केल्याच्या निषेधार्थ व पोलीस कोठडीत मृत्यू पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या युवकाच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या संबंधितावर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी सोमवारी आळते परिसरात बंद पाळण्यात आला. या बंदला व्यापारी व व्यावसायिकांनी आपले व्यवहार बंद ठेवून चांगला प्रतिसाद दिला. युवकास मारहाण करणाऱ्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करून सूर्यवंशीच्या कुटुंबास 50 लाखाची मदत शासनाने जाहीर करावी व मयताच्या कुटुंबातील सदस्यास शासकीय नोकरीत घ्यावे यासह अन्य मागण्यांचे निवेदन विविध संघटनांच्या कार्यकर्त्यांनी hatkanangale तहसीलदार व पोलिसांना दिले. तत्पूर्वी hatkanangale पोलीस ठाणे व तहसीलदार कार्यालयासमोर जमलेल्या कार्यकर्त्यांनी निषेधाच्या घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. निवेदन देणाऱ्या प्रमुख पदाधिकाऱ्यात शिरीष थोरात, विलास कांबळे, संतोष कांबळे, संजय कांबळे, सुरेश आळतेकर, प्रवीण जनगोंडा, सद्दाम मुजावर आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
jaybhim, मी शिरीष थोरात, रिपब्लिकन विद्यार्थी सेना kolhapur जिल्हाध्यक्ष. या ठिकाणी आज parbhani येथे 10 डिसेंबर रोजी जो संविधानाची प्रतिकृतीची जी मोडतोड झाली, तसंच या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये ज्या भीम अनुयायांना जेलमध्ये टाकण्यात आलं, त्यामध्ये सूर्यवंशी म्हणून आमचे भीमसैनिक आहेत, त्यांना मारहाण झाली, त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्याच्या निषेधार्थ तहसीलदारांना तसेच PI साहेबांना निवेदन देऊन या गोष्टीचा निषेध केलेला आहे. तसंच या पीडित कुटुंबाला 50 लाख रुपये शासनातर्फे देण्यात यावेत, तसंच या कुटुंबातील व्यक्तींना शासनामध्ये नोकरी देण्यात यावी हीच मागणी या ठिकाणी केलेली आहे. तसंच पोलीस प्रशासनाला या निमित्ताने एक विनंती आहे की ते रक्षक आहेत, रक्षकच राहिले पाहिजेत, भक्षक होता कामा नयेत. अन्यथा लोकशाही मार्गाने रिपब्लिकन सेना तसेच आंबेडकरी पक्ष सेना तसेच आमच्यासोबत ज्या ज्या घटक पक्ष आहेत त्यांच्यातर्फे या देशामध्ये एक मोठं आंदोलन उभं करण्यात येईल. जय भीम.
मी विलास कांबळे, दलित महासंघ kolhapur जिल्हा कार्याध्यक्ष, बहुजन समता पार्टी जिल्हाध्यक्ष. या ठिकाणी परभणीच्या विषयाच्या संदर्भात परभणीमध्ये जो आमच्या संविधानावर हल्ला झाला त्या संदर्भात जे कॉम्बिनेशन ऑपरेशन करून ज्या दलित युवकाला भीमसैनिकाला मारहाण झाली, कोठडीमध्ये त्याचा मृत्यू झाला, याचा निषेध करतोय. आणि या ठिकाणी आम्ही या शासनाला सांगू इच्छितोय की इथून पुढच्या काळामध्ये भीमसैनिक हा जसा पेनानं लिहितोय तसंही रक्तानं लिहू शकतोय, परंतु आम्हाला शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना जाणारा समाज आहे. शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन जाणाऱ्या समाजाला तुम्ही दुखवू नका, तुम्ही विनाकारण या का ह्याच्यामध्ये ओढू नका. आणि विनाकारण जी कॉम्बिन ऑपरेशन करून जी कलमं घालून वेगवेगळ्या कलमाखाली आमचे दलित युवक भीमसैनिक अडकवले जात आहेत, ते त्वरित थांबवावेत आणि दलित समाजाला संरक्षण द्यावं. आणि जी जी यामध्ये दोषी आहेत त्या त्या पोलिसांचा तसेच प्रशासनाचा या चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी आणि इथून पुढच्या काळामध्ये दलितांना न्याय हक्क मिळावा एवढंच बघतोय. जय भीम, जय भारत.